नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. नेहमीप्रमाणे वॉकला आले. वॉक सगळ्यांसाठी खूप चांगलं असतं. सगळ्यांनी वॉक करा, वेळात वेळ वेळ काढा, आपलं आरोग्य चांगलं ठेवा, आपली तब्येतीची काळजी घ्या. बघा, वॉक करणं खूप चांगलं. आज मी खूप पुढे आले. बघा कशी छानपैकी वातावरण आहे. वातावरणामध्ये थोडासा गारवा आहे आणि वॉक खूप महत्त्वाचं आहे. वेळात वेळ काढा, लवकर उठा, आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवा. खूप सारे जण वॉकला येतात सकाळी, खूप सारे इकडे गर्दी असते. बघा किती छान हे आहे, झाडं आहेत, सुंदर वातावरण. आजचं वातावरण थोडं ढगाळ आहे पण छान वाटतंय. बघा किती सुंदर वाटतंय वातावरण, सुंदर आहे, हवेत गारवा आहे आणि आपल्या स्वस्थची काळजी घ्या. लवकर उठत जा सगळ्यांनी आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. चालणं खूप महत्त्वाचं आहे. चालल्याशिवाय माणसाचं आरोग्य चांगलं राहत नाही. हे धावपळीचं जीवन आहे. ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या स्वतःची आपल्याला काळजी घ्यायला हवी. जर आपण आपली काळजी घेतली नाही तर आरोग्याला हानिकारक असतं. म्हणून प्रत्येकाने आपली काळजी घ्या आणि वॉक करा. चला मंडळी, भेटू. दिव्य दिव्य रूप हृदय संचरो निराओ, सेवा तुझी कराया हा एक ध्यास देऊ. ओम का स्वरूप देवा, प्रेमे तुलाच गाऊ, प्रेमे तुलाच गाऊ, जन स्वरूपी तुलाच पाहू. हे भव्य दिव्य रूप हृदय संचरो निराओ, सेवा तुझी कराया हा एक ध्यास देऊ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर.
समर्थ हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सूर्यनारायणा सूर्यनारायणा ओम शिवाय, ओम नमः शिवाय सूर्यनारायणा बाप्पा. नारायणा आकाशातं पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छति. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनय शांती प्रदक्षिणा पदे पदे. जय जय रघुवीर समर्थ सूर्यनारायणा. सगळ्यांना चांगलं आरोग्य दे, सगळ्यांना चांगली बुद्धी दे सूर्यनारायणा. आणि आज तू कुठे गेली होती आईबाबांबरोबर?
मॉलला.
आणि काय खाल्लंस मॉलला?
French fry.
अरे वा. आणि मग काय आणलं बाबांनी? काय केलं केलं शॉपिंग?
कपडे.
कोणाला?
बाबाला.
मग तुला का नाही घेतले?
तिकडे नव्हते छोटे छोटे.
अरे बापरे. आणि मग तुला येताना काय आणलं बाबांनी?
आईस्क्रीम.
अरे वा. मग तू आईस्क्रीम खाल्लंस का?
हो.
खाल्लंस?
नाही.
मग कधी खाणार आहेस?
मी नंतर खाणार जेवल्यावर.
अरे बापरे. मग मला देणार की नाही?
देणार, आणलंय.
हो का? मग आईने आज जेवण काय केलं आहे बाबू?
जेवण.
हां.
कोलंबी.
हां. आणि?
फिश.
हां. आणि?
भाकरी.
आणि आणि भात. आणि तुझं उद्या काय आहे? उद्या काय आहे स्कूलमध्ये तुझं?
प्रोग्राम.
हां, प्रोग्राम कसला? काय आहे उद्या?
परीक्षा.
हां, कुठलं परीक्षा, कुठला पेपर आहे? ड्रॉइंगचं ना? आता माझी उद्या जिजा स्कूलला जाणार आणि छान छान अभ्यास करणार आणि ड्रॉइंगचं आणि पोयम आहे उद्या जिजाची, छान छान करणार. हा ना जिजा? आम्हाला आल्यावर दाखवणार ना काय लिहिलंस ते? काय गो, आम्हाला बोलून दाखवणार ना पोयम?
हा.
चला मंडळी, भेटू उद्या सकाळी.